तर आज सुप्रीम कोर्टानं rahul gandhi यांना एका मुद्द्यावरून फटकारलेलं आहे. rahul gandhi खरं तर गेल्या काही दिवसामध्ये त्यांनी जी वक्तव्य केली आहेत या सगळ्यावरून rahul gandhi यांना सुप्रीम कोर्टानं फटकारल्याचं दिसतंय. दोन हजार बावीस मध्ये राहुल गांधींनी ladakh च्या दौऱ्याच्या दरम्यान kargilमध्ये एक सभा घेतली होती आणि त्यावेळेला त्यांनी चीनने हजारो किलोमीटर भारतीय भूमीवरती कब्जा केला असाही दावा केला होता आणि याच मुद्द्यावरून सुप्रीम कोर्टानं राहुल गांधींना काहीसं खडसावलं, फटकारलंय. तुम्ही जर सच्चे भारतीय असता तर चीन संघर्षाच्या वेळेला अशी वक्तव्य केली नसती, अशा शब्दामध्ये कोर्टानं rahul gandhi यांची कानउघाडणी केली. जे काही बोलायचं आहे ते संसदेमध्ये का बोलत नाही असा सवाल सुद्धा कोर्टानं rahul gandhi यांना विचारलाय. तर देशाची बदनामी करणाऱ्या rahul gandhi यांना सुप्रीम कोर्टानं आज चांगलंच फटकारलं अशी प्रतिक्रिया आता मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली.
ज्या प्रकारे rahul gandhi कुठल्याही पुराव्याविना चीनने आपली भूमी बळकावली आणि भारत विरोधी म्हणजे ज्या भाषेत पाकिस्तान किंवा चीन बोलतं त्या भाषेमध्ये ते त्या ठिकाणी बोलतात, ट्विट करतात, कुठलाही पुरावा देत नाहीत आणि त्यातनं देशाची बदनामी होते. जे आमचे फोर्सेस आहेत जे इतक्या भयानक चाळीस मायनस चाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये ते आपल्या सीमेवर सीमेचं रक्षण करतात आणि तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगता की सीमेची जागा गेली. त्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना योग्य सल्ला दिलेला आहे, चांगल्या प्रकारे झापलेला आहे. आता तरी राहुलजी सुधरतील आणि अशा प्रकारचं भारत विरोधी वक्तव्य देणं बंद करतील असा मला.